प्रथमतः महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या भगिनींना, ताईंना, आईंना, मावशींना माझा साष्टांग आणि सप्रेम नमस्कार. बघा, जो आपला प्रत्येक आपण जे व्हिडिओ आणतो त्या व्हिडिओतनं काहीतरी आपण महत्त्वाची अपडेट ही आणत असतो. आज पण तुमच्यासाठी धमाकेदार असे तीन अपडेट आहेत. तिन्ही अपडेट तुम्ही ऐकलात तर तुम्हाला तुम्ही मला म्हणाल कमेंटमध्ये की भाऊ खरंच तुम्ही खूप चांगलं सांगितलंय. तुम्ही अशी कमेंटसुद्धा खरी करायची. बघा, माझ्या लाडक्या बहिणीसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. तत्पूर्वी बघा, एक माझ्या भगिनींनो सर्वांनी लाईक करा भावाला आपल्या आणि भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली भावाची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, कारण आपल्याच भगिनीपर्यंत ह्या सर्व गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. आणि तुमची जे फसवणूक होत आहे सध्या यूट्यूबच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून तुमचं डिप्रेशन तुम्हाला करायला प्रयत्न होतोय. म्हणजे बघा, पाच मिनिटापूर्वीचा निर्णय आहे, हा निर्णय झाला, पाच मिनिटापूर्वी घोषणा झाली. ह्या काय गोष्टी असतील किंवा चार वाजता पैसे येतील, नऊ वाजता पैसे येतील, आजच आत्ताच निर्णय झाला, लगेच पैसे यायला लागलेत. ह्या ज्या गोष्टी आहेत यासाठी आज महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला पैसे कधी येणार आहेत, आतापर्यंत पैसे का नाही आलेत, हे दोघांचेही कारणं, ह्या सर्व गोष्टी आपण याच्या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत आणलेल्या आहे की नेमका प्रॉब्लेम्स कुठे येतोय, प्रॉब्लेम कुठे नेमका आला होता आणि आतापर्यंत जमा का झाला नाही. टोटल तुमच्या मनामधले डाऊट तर मी क्लिअर करणारच आहेत. सो तुम्हाला मी दोन तीन अपडेट आणलेले आहेत ह्या विषयावरतीच पैशांच्या, आणि तुम्हाला खुशखबर पण आणलेले आहे. तत्पूर्वी बघा माझ्या ताईंनो, बँकेमध्ये खूप गर्दी पडलेली आहे ई के वाय सीसाठी आणि सेडिंग्स आधार आधार सेडिंगसाठी. आज त्यासाठीच बघा शिंदे साहेबांनी बोलले होते भाषणामधून की माझ्या बहिणी पहाटेपासून बँकेसोबत रामा रांगा लावत आहेत, अशा बहिणींनी घाबरू नये की तुम्हाला सर्वांनाच पैसे हे मिळणार आहेत, हे वाक्य त्यांचं होतं. आणि जसं बोलतात तसे बाही म्हणजे एकनाथ शिंदे करतात, हे सर्वांना महाराष्ट्रांना माहिती आहे. मी कुठल्या राजकीय पक्षाची बाजू घेतो यातला भाग नाही बघा. आणि हे जी योजना आहे बंद होणार बंद होणार ह्या गोष्टी माझ्या ताईच्या मनामध्ये कोणीतरी घालतंय. तर सांगतो ताई तुम्हाला की भाजप आलं तरीही योजना चालू असणारच आहे, आणि जर भाजप नाही आलं काँग्रेस आलं तरीही योजना चालू असणारच आहे. कारण काँग्रेसने पण सांगितलंय ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळेस येऊन दुप्पट पैसे तुम्हाला देऊ, म्हणजे ही योजना बंद होणार नाही, कुणी येऊ द्या. म्हणजे तुमच्यासाठी ही योजना ही एक चांगली गोष्ट आहे आणि ती कायमचंही राहू शकते. आता ताई विषय असा येतो की तुमच्यासाठी बघा, माझी काल ड्युटी केली आणि ड्युटी करून मी दोन तीन बँकला जाऊन भेट दिली. त्यामध्ये एस बी आय असेल, एच डी एफ सी आणि ॲक्सिस असेल, ह्या तिन्ही जागी जाऊन सखोल अशी चौकशी केली. त्यावेळेस असं आढळून आलं की के वाय सीचं आणि आधार सेडिंगचा प्रॉब्लेम जास्त फेस होतोय आणि त्यासाठीच महिलांच्या रांगा आहेत आणि त्यांना अशाच इन्स्ट्रक्शन भेटलेल्या आहेत बँकेला सुद्धा की के वाय सी असेल, सेडिंग असेल, हे लवकरात लवकर महिलांना करून द्याव्या, अशा वरून ऑर्डर आलेल्या आहेत सगळ्या सर्व बँकला. आणि त्यामुळं हे सेडिंगचं काम, आधार लिंकचं आणि के वाय सी काम हे अगदी फास्ट होत आहे पहिल्यापेक्षा.
ठीक आहे, हा होता अपडेट आजची, थोडीशी लहानशी, कारण मी स्वतः जाऊन पडताळणी केलेली. आणि आता महत्त्वाची गोष्ट तुमच्याकरता पहिलं कारण समजून घ्या की आतापर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे का नाही आले. म्हणजे ज्या महिलांचं सगळं ओके अप्रुव्हल आहे त्या महिलांसाठी बघा, आज तीन महिने सॉरी ऑगस्टची गोष्ट आहे, ऑगस्ट जुलैची, त्या महिलांना पण पैसे नाही आले. आणि आता जे चालूचे आहेत त्या महिलांना पैसे नाही, म्हणजे तीन हजारच्या नंतर कुठलाही हप्ता आला नाही, पंधराशेचा पण आला नाही, चार हजार पाचशेचा नाही आणि तीनचा कुठलाही नाही. सगळे आता सध्या हप्ते हे ठप्प आहेत, स्थगित आहेत. आता महिलांना इथं हाही प्रश्न पडतो की शासनाने तीन हजार रुपये वाटले, परत त्यांनी योजना बंद केली की काय, असा पण समज महिलांमध्ये सुद्धा पसरतोय. बघा, फक्त कारण काय होते की पडताळणीचे आणि स्क्रुटनीचे का म्हणजे त्यामध्ये अडथळे होते. मुळात फॉर्मची पडताळणी चालूच आहे, त्या जिल्ह्यामध्ये फॉर्मची पडताळणी संपलेली आहे आणि ज्या जिल्ह्यातील फॉर्मची पडताळणी संपली आहे त्यांना पैसे कधी येतात तुम्हाला हे सांगतो मी बघा. आणि पडताळणीबरोबरच ई के वाय सी जी आहे, ई के वाय सी आणि स्क्रुटनी म्हणजे ज्या निकषामध्ये ते महिला बसतात त्यांनाच पैसे, हे एक नियम आहे. ह्या दोन ते नियमामुळं आणि ई के वाय सीमुळं काही महिलांचे हप्ते थकत आहेत, त्यामुळे त्यात टप्पे करायला लागतात, एक टप्पा दोन टप्पा असे. त्यामुळं ह्या तिन्ही गोष्टी नजरेसमोर ठेवून थोडंसं अवलंब किंवा विलंब ह्या गोष्टी सध्या होत आहे. फक्त हेच तीन कारणं आहेत, बाकी कोणतेही कारण नाही तुमचे पैसे बँकेमध्ये यायला, तुमचा हप्ता जमा व्हायला. तुम्ही ह्या गोष्टी समजून घ्या. तुमचं कोणीतरी डोकं हे करत असेल सारखं सांगू सांगू तेच तेच, कारण माणसाला चीड येते त्या गोष्टी ऐकून ऐकून. त्यामुळे तुम्हाला मी त्याच गोष्टी परत सांगणार नाही, साईडला वाचून तुम्हाला दाखवणार नाही. जे आहे ते ओरिजिनल आहे, जे काय आहे ते खरं आहे. आता ह्या तीन ते चार कारणामुळं महिलांना पैसे नव्हते आले आणि मुळात आता अडीच कोटी महिलांनी फॉर्म भरलेला आहे, त्यामध्ये दोन कोटी तरी महिला अप्रूव्हल होतील. परत बावन्न त्रेपन्न लाख महिलांना पैसे पाठवायचे, बाकीच्या महिलांना पैसे पाठवायचे नाही असं होतंय. बघा, मागच्या वेळेस फक्त बावन्न लाख महिलांना पैसे गेले, अजून बाकीच्या महिला ज्या आहेत ते पेंडिंग आहेत. अशा गोष्टी होऊ नये, उद्भवू नये भविष्यामध्ये आणि ह्या हप्त्यामध्ये. त्यामुळं शासन थोडंसं दिरंगाई करतं ह्या गोष्टीमुळं की सर्व ह्या जो हा हप्ता आहे, हा तिसरा हप्ता हा अप्रूव्हल ज्या महिलांना झालेला आहे त्या सर्वांनाच एकत्रितपणे देण्याचं हे नियोजन शासनाचं आहे. आज तुम्हाला मी हे कसं काय बोलतो कन्फर्म तुम्हाला शेवटपर्यंत कळून जाईलच, त्यामध्ये काही शंका नाही. तर ताईला माहिती आहे की माहिती हे ओरिजिनल आणि खरी आणतो, तुम्हाला ते पटवून सुद्धा मी सांगतो व्यवस्थितपणे. तर अशा ताईंना चॅनलला सबस्क्राईब करा ताईंनो आणि व्हिडिओ शेअर करा. बघा, तुम्हाला हे कारण कळले की ह्या कारणामुळं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता नेमकं पुढलं समजून घ्या. नेमकं आता पुढे तुमच्यासाठी जे मी खुशखबरी आणल्या होत्या, गुड न्यूज आणल्या होत्या, तो निर्णय आणले होते ते समजून घ्या. त्यामधला पहिला बघा, पहिला मी हे मी पहिला यासाठी सांगतोय कारण हे शंभर टक्के होणारच आहे, कारण सध्या आता आचारसंहिता काही दिवसामध्ये लागणार आहे आणि इलेक्शनच्या अगोदर ह्या गोष्ट ही घटना नक्की शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का होणारच. बघा, तीन महिन्याचे ॲडव्हान्स दिवाळीमध्ये महिलांना वितरित करायचं नियोजनाची मीटिंग हे लवकरच लागणार आहे. त्या मीटिंगमध्ये हा निर्णय होणार आहे की कशा प्रकारे महिलांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या तिन्ही महिन्याचे हप्ते दिवाळीमध्ये देता येतील याची नियोजनाची बैठक मीटिंग हे मुख्यमंत्री साहेब घेणार आहेत कॅबिनेटमध्ये त्यांच्या. आणि त्यातून हा निर्णय आणि एक आदेश येईल की महिलांना दिवाळीमध्ये म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पैसे हे तीन हप्त्याचे एकत्रित द्यायचे, म्हणजेच बोनस त्याला आपण म्हणू शकतो, हे देणार आहेत. याची मीटिंग आहे, म्हणजे हे नव्वद टक्के झाल्यामध्ये जमा आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यावरती सकारात्मक अशी चर्चाही केलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला नक्कीच याचा फायदा या होऊनच जाईल. आता जो पुढली गोष्ट बघा, आज बुलढाण्यामध्ये भाषणामध्ये अजित पवारांनी सांगितलं होतं की मी चेकवरती सही केलेली आहे, चार हजार सातशे कोटी चेकवरती मी सही केली आहे, फक्त तुमच्या हप्त्यावरती पैसे तुमच्या अकाउंटला पैसे यायचे राहिलेले आहेत, ते अजित पवार साहेब बोलले होते. पहिले प्रकरण काय समजून घ्या. बघा, ज्या वेळेस एखादं अर्थ खातं एखाद्या योजनेकरता पैसे वर्ग करत त्यावेळेस त्यांना चेकवरती सही करावा, तो चेक लावावा लागतो आणि तो चेक त्यावेळेस वर्ग होतो कधी, ज्यावेळेस त्यासाठी अधिकृत पत्र येईल त्यावेळेस चेक लावला गेलाय. पण काही कारणास्तव फक्त तुम्हाला दोन कारण सांगितलेत मी, एक केवायसी आणि आपलं जे आधार शेडिंग असेल आणि पडताळणी, ह्या तीन निकषावरती फक्त हे थांबलेलं आहे. फक्त तिकडनं फक्त एक लेटर गेलं की ते पूर्ण होऊन जाईल. पण त्यापूर्वी असाही निर्णय होऊ शकतो, शासन हा पण निर्णय घेऊ शकतो की ज्या जिल्ह्याची पडताळणी झाली आहे आणि बऱ्यापैकी त्या जिल्ह्यातील महिला ह्या पात्र म्हणजे अप्रूव्हल आहेत, त्यांचे अर्ज पात्र केलेले आहेत, अशा महिलांच्या अकाउंटवर ते पैसे कधीही कोणत्याही क्षणी टाकू शकतात. मी हे काय बोलतो समजून घ्या, कारण माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी ह्या मार्चच्या अर्थसंकल्पापर्यंतचं नियोजन शासनाने केलंय, म्हणजे मार्चपर्यंतचा पैसा हा शासनाकडे आहे अवेलेबल. म्हणजे तुम्हाला ते गोष्ट की पैसे नाही पैसे नाही ह्या गोष्टी अशा नाहीत, कारण तुमचा जो मुद्दा मांडून त्यासाठी पैसे हे बाहेर काढलेले आहेत. समजलं का? आता बघा, आज बाकी कन्फर्मेशन झालं की तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल. आणि आता महिलांना एक मी सांगू इच्छितो, ताईने सांगितल्या होत्या की तीस तारखेपर्यंत पैसे तुमच्या अकाउंटला येतील. आपले मंत्री पण ते सांगितले, मुख्यमंत्री पण ते सांगितले, सर्वांचं म्हणणं की तीस पर्यंत पैसे हे तुमच्या अकाउंटला येतील. पण तीसच्या अगोदरच म्हणतोय मी, आता सोमवारपासून तुमच्या अकाउंटला हे पैसे नक्कीच येऊ शकतात. कारण काय, अडीच कोटी महिलांना पैसे हे पाठवायचे आहेत. अडीच कोटी महिलांना पैसे एकत्रित ह्या गोष्टी शक्य होणार नाहीत. त्यामुळे स्टेप बाय स्टेप पडताळणीनुसार याद्या काढून ते तुमच्या अकाउंटला पैसे हे वर्ग करणार आहेत. त्यामध्ये काही महिलांना चार हजार पाचशे रुपये येणार आहेत आणि काही महिलांना येणार आहेत पंधराशे रुपये आणि काही महिलांना येणार आहेत सप्टेंबरपासून पुढे पंधराशे रुपये कंटिन्यू होईल. म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म हा ऑगस्टला भरला आहे त्या महिलांना पण पंचेचाळीस रुपये हे फिक्स येणार आहेत आणि बाकीच्या महिलांना पंधराशे रुपये येणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, ते सोमवारपासून त्या टप्प्याला सुरुवात नक्की शंभर टक्के होईल, पण त्यापूर्वीही तुमच्या अकाउंटला हप्तेही होऊ शकतात, शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे ही योजना बंद पडेल, पैसे येणार नाही, ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि जास्ती महिला बघा असे व्हिडिओ बघून काय करतात, तर ते बँकेत जातात. असं जाऊ नका, तुमच्या मोबाईलला मॅसेज येऊन जाईल, कारण तुम्ही आधार सेटिंग केलेली आहे, तुम्ही आपला मोबाईल लिंक केला, त्यामुळे तुमच्या अकाउंट ज्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसा येईल त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये एस एम एस येऊन जाईल पैसे. त्यामुळे कोणीही बँकेकडे जाऊ नका, विनाकारण तुमचे पैसे वाया घालू नका इकडं. आणि तुम्ही डोक्याला टेन्शनसुद्धा घेऊ नका. तुमच्यासमोर हा तुमचा भाऊ आहे, तुमच्यासोबत तुमच्यासमोर तुमच्यासाठी हा प्रत्येक अपडेट ही लाडकी बहिणीची नक्कीच घेऊन येईल. त्याबरोबरच शेतकऱ्याच्या योजना असतील, नोकरी असतील, मी आपण याविषयी सुद्धा मी अपडेट आणत असतो. आणि खास करून माझ्या बहिणीसाठी त्यांची फसवणूक होऊ नये आणि त्यांना दिलासा मिळावा यासाठी मी रोजचं व्हिडिओ घेऊन येईन एक एक, आणि तो दररोज तो व्हिडिओ पाहायचा पूर्ण, तुम्हाला समजून तुम्हाला टेन्शन अजिबात येणार नाही याची गॅरंटी मला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ सगळा समजला असेल, तुमच्या मनातील डाऊटसुद्धा पूर्णपणे क्लिअर झाले असतील. म्हणजे हे आहे पाच मिनिटापूर्वी हे वगैरे काही असं नसतं, ज्यावेळेस अधिकृत माहिती येईल त्यावेळेस परत मी नक्कीच घेऊन येईल. तुम्हाला माहिती पूर्ण समजली असेल. नमस्कार ताईंनो, आणि खुश राहा, हॅपी राहा. पाऊस येतोय, काळजी घ्या.